नमस्कार. भडगाव बुद्रुकची शाळा एक ज्ञान मंदिर, ते MD सरांची पुण्याई. शिक्षक, पालक, कर्मचाऱ्यांनी घडवली ती शिक्षणाची उंच झेपाई. गावकुसातील लेकरांच्या स्वप्नांना मिळाली नवी गती. शिक्षणाच्या प्रसाराने झाली सुंदर नवी माती. आज मी SAHYADRI MADHYAMIK VIDYALAY BHADGAON BUDRUK या शाळेतील उपक्रम, सोयीसुविधा आणि शिक्षणाच्या पद्धतीबद्दल माहिती देत आहे. आमच्या विद्यालयात अनेक उपक्रम राबवले जातात, जसे की विज्ञान प्रदर्शन, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, बहुविध कौशल्य अभ्यासक्रम असे अनेक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमांमुळे आम्हाला प्रोत्साहन व नवनवीन गोष्टी शिकण्याच्या संधी प्राप्त होतात. विद्यालयात मोठे क्रीडांगण उपलब्ध आहे. तिथे सर्व खेळाडू खेळ खेळतात. या खेळ खेळल्यामुळे आमच्यातील तंदुरुस्ती व संघभावना वाढते. विद्यालयात प्रशस्त वर्गखोल्या, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक यांमुळे आम्हाला विज्ञान व तंत्रज्ञानाची माहिती मिळते. आमच्या विद्यालयात मुली व मुलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह तसेच मुलींसाठी sanitary vending machine, sanitary napkin machine अशा अनेक सोयीसुविधा उपलब्ध आहेत. आमच्या विद्यालयात कैलासवासी MD Sawant sir यांच्या स्मरणार्थ व्याख्यानमाला घेतल्या जातात. या व्याख्यानमालांच्या आधारे विद्यार्थ्यांपर्यंत चांगले विचार पोहोचविण्याचा प्रयत्न केले जातात. आमच्या विद्यालयात गरीब फंड हा उपक्रम राबवून अनेक गरीब विद्यार्थ्यांना मदत केली जाते. तसेच आमच्या शाळेतील शिक्षक आम्हाला नेहमी स्पर्धा परीक्षांविषयी मार्गदर्शन करतात. ते नेहमी मदतीसाठी तत्पर असतात. म्हणून आम्हाला आमच्या शाळेचा अभिमान आहे. धन्यवाद.